ओपीडीच्या.
आपल्या इथे लोणबेहळ PHC येथे बरेचसे ॲक्सिडेंटचे केसेस येतात. त्याच्यापैकी बऱ्याचदा असे गंभीर स्वरूपाचे अपघात असतात. तर प्रथम उपचार म्हणून ते PHC लोणबेहळला येतं. पण इथं पाहिजे तसं सुविधा, म्हणजे ट्रॉमा केअर सेंटर जो म्हणतो, सुरुवातीला जे पेशंट येतात त्यांना स्टॅबिलाईज करावा लागतो. त्यासाठी बरेचसे मॅनपॉवर लागतो. मॅनपॉवरनंतर इमर्जन्सी ज्या सुविधा असतात ट्रॉमा केअरमध्ये ज्या असतात समजा, तर त्या जर इथं मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतील आणि मॅनपॉवर सगळ्यात महत्त्वाचा असतो, तो जर असेल इथं तर बरेचसे पेशंट जे वेळेच्या अभावी समजा दगावतात, तर त्यांच्यासाठी एक नवसंजीवनीसारखं राहील की जेणेकरून त्यांना सगळ्या सुविधा, जसं इंट्युबेशन असेल, काही असेल, तर ट्रॉमा केअर सेंटर जर असेल इथं अद्ययावत सुविधा राहतात, तर तशा वेळेस आम्ही त्यांना म्हणजे वाचवू शकतो, त्यांचे मोलाचे जीव वाचू शकतात समजा. तर ट्रॉमा केअर सेंटर होणं गरजेचं आहे. जसं आर्नीमध्ये आहे सुविधा, पण तिथे बराचसा कमी पडतो, म्हणजे सुविधांचा अभाव राहू शकतो. तशा वेळेस आर्णी आणि लोणबेहळ याच्यामध्ये ट्रॉमा केअर सेंटर जर त्यांनी एक व्यवस्थितपणे जर सुविधा दिल्या तर एक्सपिरियन्स स्टाफ आणि डॉक्टर यांच्या मिळून एक बऱ्याच लोकांचे जीव वाचू शकतात.